रांगणा पब्लिक स्कूल कडगाव येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. चिमुकल्यांची वेशभूषा खास आकर्षण. कडगाव, तालुका भुदरगड येथील इंग्रजी माध्यमाची शाळा रांगणा पब्लिक स्कूल कडगाव येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक प्रकाश डेळेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून चिमुकल्यांनी वेशभूषा केली होती. यामध्ये भारतमाता, थोर स्वातंत्र्य सैनिक तसेच पारंपरिक वेशभूषा केली होती. या प्रसंगी प्रशाळेतील मुलांनी आपल्या बोबड्या ढंगात भाषणे सादर केली. यावेळी शिक्षकांमधून संतोष सुतार व प्रिन्सिपल दीपांजली डेळेकर यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व मुलांना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नारायण मोहिते यांनी केले, तर आभार ऋषिकेश पाटील यांनी मानले. हा राष्ट्रीय सण प्रशाळेत अगदी उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.